बघूया, या मैदानामध्ये खूप सारी गर्दी जमलेली आहे. नक्की कशामुळे ही गर्दी जमलेली आहे, नक्की आपण बघूया. तर पाहू शकतात या ठिकाणी ना आपल्या महाराष्ट्राचा लाडका मथुर मैदानात आलेला आहे आणि मथुरसोबत बघू शकता या ठिकाणी ना मैदानामध्ये मथुर आणि वजीरा हा एक तुफानी फेरा पडणार आहे. बघूया सर्वप्रथम. आणि बैल झोपायला लावलेले आहे, गौरदाने बैल झोपायला लावलेले आहे त्या ठिकाणी. शुभमदा आपला छकड्यावर बसलेला आहे. आणि असेच व्हिडिओमध्ये बनवून जा सर अपडेटसाठी. आपण या व्हिडिओमध्ये फेऱ्याचे पण व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणार आहेत. आणि बघा गर्दीचं प्रमाण किती आहे या ठिकाणी. खूप या ठिकाणी पब्लिक जमा झालेली आहे या मथुर आणि या वजीरचा तुफानी फेरा पालण्यासाठी. आणि थोडं झालं इथं मागे पण अर्जुन पण गेलेला आहे खाली. चला, वजीर आणि मथुरचा एक तुफानी फेरा बघूया. नथ बांधलेले दोन्ही बैलांना. मथुर त्याच जोशामध्ये खालच्या साईडला,
एक साईड.
शुभमदा इकडे बघा.
दोन साईड कशाला धरतो?
आणि खूप सारी पब्लिक, खूप सारा जल्लोष मैदानामध्ये. मित्रांनो, फेऱ्यासाठी किती गर्दी आहे बघू शकतात. मथुर आणि हिंदकेसरी वजीर हा तुफानी फेरा आताच फाटीच्या मधनं सुटायला तयार आहे. बैल वलवायला लावलेले त्या ठिकाणी.
इकडे थांबा.
आणि बघा, मस्ती करतोय मथुर थोडा. मित्रांनो, काय की यूट्यूबची पॉलिसी असल्यामुळे ना आपल्याला ती जी फेऱ्याची आहे ती दाखवता नाही आली, तर मी तुम्हाला ती शॉर्टमध्ये दाखवल, त्याचा टेन्शन घेऊ नका. फक्त आपल्याला ते फेऱ्याची व्हिडिओ दाखवता नाहीत यूट्यूबची पॉलिसीमुळं. मित्रांनो, दोन्ही बैला आता सावलीत बांधायला गेलेले आहेत. पुढे मथुर आणि मागे वजीर. बघूया, थोड्याच वेळात मुलाखत घेऊन तुम्हाला सांगतो. असंच व्हिडिओमध्ये बनून राहा. आपण जो हिंदकेसरी वजीर मथुरमध्ये पळाला, आपण त्याची बाईट आता थोड्याच वेळामध्ये घेऊ. चला.